नमस्कार, मी रुचिता. न्यूज अनकटच्या टॉप टेन बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहूया टॉप टेन घडामोडी. राज्यातील स्टार्टअप इकोसिस्टीमला चालना देण्यासाठी Maharashtra त Gujarat international finance tech city प्रमाणेच एक इनोव्हेशन सिटी स्थापन करणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गुरुवारी केली. राष्ट्रीय स्टार्टअप दिनानिमित्त मुंबईत आयोजित केलेल्या कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही घोषणा केली. यावेळी मुख्यमंत्र्यांनी शंभर कोटी रुपयांचा निधी उभारण्यासाठी भारतीय लघु उद्योग विकास बँक सोबत सामंजस्य कराराचीही घोषणा केली आहे. महागड्या लॅम्बॉर्गिनी कारमधून एक व्यक्ती मंत्री विखे पाटलांना भेटण्यासाठी मंत्रालयात आली होती, असा आरोप आमदार रोहित पवार यांनी केला. मात्र त्या कारच्या काळ्या काचा खाली करून पाहिले असते तर कदाचित कारमध्ये रोहित पवारच दिसले असते, असा टोला जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी नाशिकमध्ये लगावला. आरोप करण्यापूर्वी खात्री तर करायची, असंही ते म्हणाले. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात महायुतीने लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना पंधराशे रुपयांवरून पुन्हा महायुतीचं सरकार आल्यास एकवीसशे रुपये वाढीव निधी देऊ अशी घोषणा केली होती. राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार सत्तेत आलं, मात्र राज्य सरकारने अद्याप लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये वाढीव निधी देण्याच्या संदर्भात कोणताही निर्णय घेतला नाही. आता याबाबत अनेक प्रश्न उपस्थित होत असतानाच महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी यावर भाष्य केलंय. नवीन अर्थसंकल्प मांडण्यात आल्यानंतर राज्यातील लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याबाबत सकारात्मक विचार करण्यात येईल, मात्र तोपर्यंत तरी लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयांचाच लाभ आपण देणार आहोत, अशी माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. हिडनबर्ग रिसर्चचे संस्थापक नॅथन अँडरसन यांनी कंपनी बंद करण्याचा निर्णय जाहीर केल्यानंतर अदानी समूहाचे मुख्य आर्थिक अधिकारी जुगेशिंदर रॉबी सिंग यांनी एक्सवर एका पोस्टच्या माध्यमातून हिडनबर्गला टोला लगावलाय. कितने गाजी आए कितने गाजी गए या शब्दात त्यांनी हिडनबर्गला टोला लगावलाय. हिडनबर्ग रिसर्चने दोन हजार तेवीस मध्ये अदानी समूहाला वारंवार लक्ष्य केलं होतं. हिडनबर्गने त्यांच्या अहवालातून केलेल्या आरोपांमुळे अदानी समूहाच्या बाजार मूल्यात मोठी घसरण झाली होती. अमेरिकेचे अध्यक्ष जो बायडेन आणि मध्यस्थाची भूमिका बजावत असलेला कतार यांनी शस्त्रसंधी करार यशस्वी झाल्याची घोषणा केली. हमास संघटनेबरोबर झालेल्या शस्त्रसंधी कराराचे स्वागत जगभरातून होत असताना या कराराला इस्रायलने मात्र अद्याप मंजुरी दिलेली नाही. हमास करारातील काही तरतुदींबद्दल मागे हटत असून हमासच्या शेवटच्या क्षणाच्या चालींमुळे करार पूर्णत्वाला येत नसल्याची प्रतिक्रिया इस्रायलचे पंतप्रधान बिन्यामिन नेतान्याहू यांनी दिली आहे. दरम्यान शस्त्रसंधी कराराची घोषणा झाल्यानंतरही गाझापट्टीत संघर्ष सुरू असून आतापर्यंत बहात्तर जणांचा मृत्यू झालाय.
शिक्षणासाठी परदेशात जाणाऱ्या भारतीय विद्यार्थ्यांची संख्या जास्त आहे. त्यातच आता Immigration, Refugees and Citizenship Canada यांच्या रिपोर्टनुसार मार्च आणि एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये कॅनडाचे महाविद्यालय किंवा विद्यापीठात रुजू न झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या अधिक असल्याचं रिपोर्टमधून समोर आलंय. एकूण पन्नास हजार आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांपैकी वीस हजार विद्यार्थी हे भारतीय आहेत. अभ्यास परवान्यासंबंधी नियमांचे पालन केले जात असल्याचं निश्चित करण्यासाठी शैक्षणिक संस्थांना वर्षातून दोनदा नाव नोंदणीचा अहवाल द्यावा लागतो. या रिपोर्टमधून धक्कादायक माहिती समोर आली आहे. कॅनडाला गेलेल्या काही विद्यार्थ्यांनी स्टडी परमिट घेऊन अवैधपणे अमेरिकेत घुसखोरी केल्याचा आरोप आहे. कर्जत तालुक्यातील सिद्धटक येथील सिद्धिविनायक मंदिराच्या महाप्रवेशद्वाराच्या जवळच अनधिकृत थडगे बांधण्यात आले होते. या बेकायदेशीर थडग्यामुळे हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या जात असल्यामुळे ते तात्काळ त्या ठिकाणाहून हटवावे अशी मागणी सकल हिंदू समाज कर्जत तालुका यांच्या वतीने जिल्हाधिकारी आणि पोलीस प्रशासन यांच्याकडे पत्रव्यवहार करून करण्यात आली होती. परंतु मागणी करूनही प्रशासन याबाबत कारवाई करत नसल्यामुळे अखेर काल सोळा जानेवारीला दुपारी तीन वाजता आमदार संग्राम जगताप आणि श्रीराम प्रतिष्ठान या संघटनेचे राज्याचे अध्यक्ष सागर बेग यांच्या उपस्थितीमध्ये सकल हिंदू संघटनेच्या युवकांनी हे वादग्रस्त थडगे जमीनदोस्त केले. प्रचंड मोठ्या संख्येने युवक यावेळी उपस्थित होते. मोठा पोलीस बंदोबस्त देखील यावेळी ठेवण्यात आला होता. राज्यातील बीएड धारक व शिक्षक होऊ इच्छिणाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. राज्यातील खासगी, अनुदानित व जिल्हा परिषदांसह नगरपालिका, महापालिका शाळांमधील शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा वीस जानेवारीपासून सुरू होणार आहे. शिक्षण विभागाने शासनाकडे चौदा ते पंधरा हजार शिक्षकांची भरती करण्याची मागणी केली आहे. Bollywood चे प्रसिद्ध दिग्दर्शक राजकुमार हिरानी यांनी मुन्नाभाई एमबीबीएस, लगे रहो मुन्नाभाई, थ्री इडियट्स अशा प्रसिद्ध चित्रपटांचं दिग्दर्शन केलंय. त्यांचे अनेक सिनेमे लोकप्रिय असून त्यांच्या सिनेमांनी बॉक्स ऑफिसवर रेकॉर्ड ब्रेक कमाई केली आहे. आता राजकुमार हिरानी ओ टी टीवर पदार्पण करत आहेत. प्रीतम पेड्रो या सिरीजची ते निर्मिती करणार असून या सिरीजमधून त्यांचा मुलगा वीर हिरानी अभिनय क्षेत्रात पदार्पण करणार आहे. ऑस्ट्रेलिया दौऱ्यावर बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमध्ये टीम India च्या निराशाजनक कामगिरीनंतर बीसीसीआय पूर्ण ॲक्शन मोडमध्ये आली आहे. बीसीसीआयने टीम India साठी दहा नियम लागू केले आहेत, जे प्रत्येक खेळाडूला पाळणे अनिवार्य असेल. याशिवाय बीसीसीआयने भारतीय संघातील स्टार कल्चरही बंद करण्यावर भर दिलाय. या बातमीसह टॉप टेन मध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.